प्रभाग क्रमांक 37च्या विकासासाठी अजित पवारांचे आवाहन. कात्रजमध्ये राष्ट्रवादीची भव्य जाहीर सभा. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 37 धनकवडी कात्रज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेत प्रभाग क्रमांक 37 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कैलास भोसले, वर्षा शिळीमकर, श्रद्धा परांडे आणि विजय क्षीरसागर यांच्या प्रचाराला अजित पवार यांनी जोरदार पाठिंबा दिला. सभेला धनकवडी व कात्रज परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. आपल्या भाषणात अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसने शहराच्या विकासासाठी नेहमीच ठोस भूमिका घेतली असून प्रभाग क्रमांक 37च्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि अनुभवी उमेदवारांना निवडून देणे आवश्यक असल्याचे सांगितले. पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य व शिक्षण अशा मूलभूत सुविधांवर भर देत प्रभागाचा विकास वेगाने साधला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन अजित पवार यांनी मतदारांना केले.
आपल्या 37च सांगायचं म्हटलं तर कैलास श्रीरंग भोसले यांची पहिली टर्म आहे, ते आज आपले उमेदवार आहे. दुसऱ्या सौ वर्षा तानाजी शिळीमकर ह्या आपल्या उमेदवार आहेत, त्या ब मध्ये 37 मध्ये उभ्या आहेत, ह्यांची पहिली टर्म आहे. क मध्ये सौ श्रद्धा गोरक्ष परांडे ह्या आपल्या उमेदवार आहेत, त्यांची पहिली टर्म आहे. आणि ड मध्ये विजय विठ्ठलराव क्षीरसागर हे आपले उमेदवार आहेत, पहिली टर्म आहे. ह्या प्रभागामध्ये मागं तुम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी केलं, त्याच्यात विशाल तांबे असतील, इतर आमचे सहकारी असतील, त्यांनी तिथं विकास करण्याचा प्रयत्न केला. माझ्या त्या प्रभागामध्ये अनेक लोक माझ्या जिल्ह्यातले राहतात, आपल्या राजगडचे राहतात, भोरचे राहतात, वेगवेगळ्या भागातले राहतात, पुणे जिल्ह्यातल्या अनेक तालुक्याचे लोक राहतात. मित्रांनो, तुम्ही नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथं ताकद दिलेली आहे. आज तुमच्या पुढं अडचण नाही आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्रपणे तुमच्या समोर मतं मागायला आलेले आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, माझ्या भावंडांना विनंती आहे, आपण ह्या नवी चेहरे असणाऱ्या माझ्या बंधू भगिनींना विजयी करा. मी त्या भागाचा राहिलेला विकास करण्याचा खात्री तुम्हाला देतो.